तर गेल्या 3 ते 4 दिवसांपासून मराठवाड्यातील अनेक भागांमध्ये जोरदार पाऊस बघायला मिळतोय. त्यामुळे धरणातील पाणीसाठा देखील वाढत असल्याचं बघायला मिळालंय. दरम्यान मराठवाड्यातील 11 मोठ्या प्रकल्पात 61.29% पाणीसाठा आहे. गेल्या वर्षी आजच्या दिवशी हाच पाणीसाठा होता 16.85%. त्यामुळे गेल्या वर्षीपेक्षा यंदा 44% अधिक पाणीसाठा आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून एकदा बघूया. जायकवाडीत 78.34%, निम्न दुधना प्रकल्पात 48.66%, येलदरीत 61.5% आणि सिद्धेश्वरमध्ये 31.89%, माजलगावमध्ये 12.47%, मांजरा 24.73%, पैनगंगा इसापूर 60.52% आणि मनारमध्ये 49.37%, निम्न तेरणा 68.92%, विष्णुपुरी 23.68%.